नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण अमरावती जिल्ह्यातील तिवसा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. तिवसा विधानसभा मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुका आणि मोर्शी तालुक्यातील नेर, पिंगळाई, धामणगाव ही महसूल मंडळे तर आणि भातुकली तालुक्यातील आष्टी व कोल्हापूर ही महसूल मंडळे आणि अमरावती तालुक्यातील सिराळा, माहुली, नांदगाव पेठ आणि वलगाव या महसूल मंडळाचा समावेश होतो. जवळपास 3 तालुक्यातील काही महसूल मंडळे आणि एक पूर्ण तिवसा तालुका या तिवसा विधानसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या तिवसा विधानसभा मतदारसंघाला 39 क्रमांक दिलेला आहे आणि अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात अगदी उजव्या बाजूला हा तिवसा विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत या तिवसा विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या तिवसा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार यशोमती ठाकूर ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांना 76,218 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे राजेश वानखेडे यांना 65,857 मते मिळाली होती. अशा प्रकारे 10,361 मताच्या मताधिक्याने 2019च्या विधानसभा निवडणुकीत या तिवसा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार यशोमती ठाकूर विजयी झाले होते. यशोमती ठाकूर या गेल्या 3 टर्म या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. 2009 पासून त्या या मतदारसंघातून निवडून येत आहेत. या तिवसा विधानसभा मतदारसंघात 2014 आणि 2019ला काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप, शिवसेना यांची युती होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीत यशोमती ठाकूर यांनी भाजपचे उमेदवार निवेदिता चौधरी यांचा पराभव केला होता. जवळपास 20,000चं मताधिक्य त्यांना 2014च्या निवडणुकीमध्ये मिळालेलं दिसून येते. त्या तुलनेत 2019ला त्यांचं मताधिक्य कमी झालेलं दिसून येतंय, कारण 2014ला भाजप शिवसेना स्वतंत्र निवडणूक लढले होते. भाजपच्या उमेदवाराला दुसऱ्या क्रमांकाची तर शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत ही जागा शिवसेनेला सोडल्या कारणाने युतीमध्ये इथं भाजपची मते शिवसेनेच्या उमेदवाराकडे गेलेली वळालेली दिसून येतात आणि म्हणूनच यशोमती ठाकूर यांचं मताधिक्य 2014च्या तुलनेत 2019ला कमी जरी झालं असलं तरी या अमरावती जिल्ह्यावरती यशोमती ठाकूर यांचा मोठा प्रभाव आहे आणि त्यातूनच त्यांनी तिवसा विधानसभा मतदारसंघावर आपलं वर्चस्व गेल्या 3 टर्ममध्ये निर्माण केल्याचं आपल्याला दिसून येते. त्या अगोदर 2004च्या विधानसभा निवडणुकीमध्ये ही जागा भाजपच्या उमेदवाराला मिळाली होती, परंतु मागील 3 विधानसभा निवडणूक 2009, 14 आणि 19 यशोमती ठाकूर यांनी कायम ठेवलेली आपल्याला दिसून येते. आणि येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत देखील या मतदारसंघातून यशोमती ठाकूर याच उमेदवार असतील आणि साहजिकच त्यांचा प्रभाव बघून त्या या मतदारसंघातून निवडून येण्याची शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.